आज आपण ही अशी एक दोरीची पिशवी बघणार आहोत. या अशा पिशव्या फ्रीजमध्ये भाज्या ठेवण्यासाठी वापरल्या जातात आणि ही पिशवी अगदी इको फ्रेंडली आहे, म्हणजे प्युअर कॉटनच्या कापडाची आहे, त्यामुळे अशा पिशव्यांमध्ये भाजी बरेच दिवस टिकते, शिवायला सोपी आहे आणि खूपच कमी कापड लागतं यासाठी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. यासाठी मी अगदी प्युअर कॉटनचं म्हणजे सुती कापड घेतलेलं आहे. बाजारामध्ये तुम्ही याला गावठी कापड म्हणून मागितलं तरी तुम्हाला मिळेल. याची रुंदी आहे दहा इंच आणि ही अशी अखंड लांबी मी सव्वीस इंच घेतलेली आहे. आणखी याला दोरी बनवण्यासाठी ही एक दीड इंच मापाची पट्टी घेतलेली आहे. सुरुवातीला आपण या रुंदीच्या बाजूला वरतून खाली तीन इंचावर मार्किंग करायचं आहे. याही बाजूला तीन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे आतल्या दिशेला म्हणजेच उलट बाजूला असं एकदा दुमडायचं आहे या मार्किंगपर्यंत आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. या बाजूला इथं आपण अशी टीप दिलेली आहे मार्किंगपर्यंत, याही बाजूला इथं अशी एक टीप देऊन घ्यायची आहे आणि या कापडाच्या या दोन्ही बाजूला इथे आपण अशा आतल्या दिशेने टिपा देऊन घेणार आहोत. इथे चारही बाजूंना आपण अशा टिपा देऊन घेतलेल्या आहेत. आता इथं वरती पाव इंच असा आतल्या दिशेला दुमडायचा आहे आणि इथे एक सलग अशी टीप देऊन घ्यायची आहे. तसंच याही बाजूला आपण पाव इंच दुमडून अशी एक सलग टीप देऊन घेणार आहोत. इथे दोन्ही बाजूंना आपण पाव इंचावर टिपा देऊन घेतलेल्या आहेत. इथे वरतून खाली अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे या बाजूला, तसेच याही बाजूला अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथं अशी एक सलग रेष आखून घ्यायची आहे. आता ही जी रेष आखलेली आहे या रेषेवर बरोबर ही वरची बाजू दुमडून घ्यायची आहे याप्रमाणे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. तसंच याही बाजूला आपण इथे या मार्किंगवर ही पट्टी दुमडून घेणार आहोत आणि इथे एक टीप देऊन घेणार आहोत. हे कापड आता आपण सुलट बाजूला वळवून घेणार आहोत. इथे जे पट्टी दुमडलेली आहे याच्या या दोन्ही सुलट बाजू आतल्या दिशेला जातील याप्रमाणे अशा जुळवून घ्यायच्या आहेत. उलट बाजू बाहेरच्या दिशेला असली पाहिजे.
इथे वाटल्यास आपण टाचणी लावून घेऊयात. या पट्टीच्या खालच्या बाजूपासून आपण टीप द्यायला सुरुवात करणार आहोत. अगदी पाव इंच मार्जिन सोडायचं आहे. इथे मशीन एकदा दोनदा मागे पुढे करून पक्क करून घ्यायचं आहे. इथं शेवटी सुद्धा एकदा दोनदा मशीन मागे पुढे करायची आहे, म्हणजे इथे छान लॉक होऊन जातं. याचप्रमाणे इकडच्या बाजूलाही टीप देऊन घेणार आहोत. यासाठी आता आपण नाडी बनवून घेऊयात. तर ही नाडी बनवण्यासाठी जी पट्टी घेतलेली आहे याची रुंदी या पिशवीच्या रुंदीपेक्षा एक ते दीड इंचाने जास्ती घ्यायची. या पट्टीला इथे दोन्ही बाजूंनी आतमध्ये पाव पाव इंच दुमडायचं आहे, पुन्हा एकदा दुमडायचं आहे आणि सलग अशी एक टीप देऊन घ्यायची आहे. या प्रकारे मी ही नाडी तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही पिशवी उलटवून घेऊयात. ही अशी आपण पिशवी उलटवून घेतलेली आहे. आता आपण या पट्टीमध्ये ही नाडी ओवून घेणार आहोत सेफ्टी पिनच्या मदतीने. आपल्या चॅनलवर बटव्याचे एक दोन प्रकार मी पूर्वीच दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. खूप सोपे सोपे प्रकार दाखवलेले आहेत. सलग अशी नाडी ओवत जायचं आहे. इथे ही नाडी आपली ओवून झालेली आहे. आपली पिशवी अजूनही पूर्ण तयार झालेली नाही, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. आता ही नाडीची दोन्ही टोकाशी एकमेकावर घ्यायची आहेत, साधारण अर्धा ते पाऊण इंच अशी घ्यायची आहेत आणि इथे दोनदा टिप देऊन असं लॉक करून घ्यायचं आहे. इथे या प्रकारे असं लॉक केल्यानंतर आता आपली पिशवी पूर्ण झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप सोपी आहे शिवायला, अगदी पटकन होते पाच ते दहा मिनिटांमध्ये. तुम्ही अशा पिशव्या स्वतःसाठी बनवा किंवा भरपूर प्रमाणात बनवून तुम्ही अशा विकूही शकता. हे बघू शकता तुम्ही, इथे मी ही पिशव्यांची ऑर्डर पूर्ण केलेली आहे. या अशाच प्रकारच्या पिशव्या मी तीन साईजमध्ये शिवलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये या पिशव्या शिवू शकता. आता इथे ही सर्वात छोटी साईज केलेली आहे मी. यामध्ये साधारण अर्धा किलो भाजी बसते किंवा त्यापेक्षा थोडीशी मोठी साईज ही बनवलेली आहे. यामध्ये साधारण एखाद किलो भाजी बसू शकते. आणि सर्वात ही मोठी तुम्हाला आता शिकवलेली ही साईज आहे, यामध्ये साधारण दीड ते दोन किलो भाजी बसू शकते.
मी नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की तुम्ही अशा भरपूर प्रमाणात बनवून घरातूनच याची विक्री करू शकता. तर मीही याची सध्या घरातूनच अशी सोशल मीडियाच्या माध्यमातून विक्री करत आहे. ही माझी पहिली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. अशा मी साधारण पन्नास पिशव्या तयार केलेल्या आहेत. तर सर्व गृहिणींना आणि मैत्रिणींना माझ्या एकच सांगणं आहे की तुम्ही असं घरातूनच तुमचा छोटासा व्यवसाय सुरू करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर त्याही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारी जी बेल आयकॉन म्हणजेच घंटी दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजेच माझे येणारे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.